कुडणुर तालुका जत येथे गुढीपाडवा आणि जय हनुमान देवाची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी. यात्रेनिमित्त निकाली जंगी कुस्त्या पार पडल्या. कुडणुर तालुका जत येथे रविवार दिनांक तीस रोजी गुढीपाडवा व जय हनुमान देवाची यात्रा मोठ्या उत्साहात साजरी झाली. नववर्षाचे स्वागत आणि धार्मिक भक्तींचा संगम पाहायला मिळत आहे. यावेळी मंदिर परिसरात भावी भक्तांनी देवाच्या दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. याच दिवशी दुपारी तीन वाजता यात्रेनिमित्त कुस्त्यांचे मैदान पार पडले. यामध्ये अनेक लहान मोठ्या चटकदार अशा कुस्त्या पार पडल्या. प्रारंभी उपस्थित लोकनियुक्त सरपंच अशोकराव गायकवाड, अशोकराव पाटील कोकळेकर, पैलवान शंकर सावंत, पैलवान बाळू डुबुले, पिंटू सुपने या मान्यवरांच्या हस्ते मैदानाचे पूजन करून कुस्ती सुरुवात के झाली. सदर मैदानात सांगली, कोल्हापूर, सोलापूर परिसरातील मल्ल दाखल झाले होते. वस्तादांनी भेटी देऊन मैदानात चांगलीच रंगत वाढवली होती. यावेळी कुस्त्यांसाठी महिला कुस्तीगीरांनी हजेरी लावली. या निकाली जंगी कुस्त्यांचे सूत्रसंचालन आपल्या पहाडी आवाजात कुस्ती निवेदक पैलवान संजय रुपनर सर यांनी केले व मैदानात चांगली रंगत वाढवली. या कुस्त्यांना पंच म्हणून पैलवान संतोष पांढरे, जय हनुमान तालीम कोकळेचे वस्ताद पैलवान रामचंद्र वगरे, पैलवान भाऊसाहेब पाटील, पैलवान बापू कांबळे, पैलवान बनू पांढरे, पैलवान बाळू डुबुले, पैलवान गणपती शिंदे, पैलवान उमाकांत पाटील, पैलवान बाळू माने, पत्रकार ताना शिंगाडे यांच्या उपस्थितीत पार पडल्या. यावेळी मोठ्या संख्येने कुस्ती शौकीन उपस्थित होते. या यात्रेचे सुनील पांढरे, मनोहर कदम, पैलवान वसंत पांढरे, शामराव हिप्परकर, पत्रकार अमोल पांढरे, आज्ञान पांढरे, सतीश पांढरे, आजी माजी सरपंच, उपसरपंच, सदस्य, सोसायटीचे चेअरमन, व्हाईस चेअरमन, संचालक व पदाधिकारी यासह यात्रा कमिटीच्या वतीने चोख व्यवस्था व नेटके नियोजन करण्यात आले होते.
गणेश वाटे. मोहिते कोळंबे हात वरती कर
T S News Marathi मुख्य संपादक तानाजी शिंगाडे.
आणि सलीम मुजावर बाग, बरोबर आहे का? कुस्तीला कुस्तीला सुरुवात. शंभरातील सात नंबरची कुस्ती लागते. रणवीर वापाळे कुकटोळे हात वरती करा आणि इंद्रजित पाटील कोळा. वा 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 वा, काय पैलवान आहे बघा.
आणि बाळासाहेब चौगले धुळगाव, रामदास भोसलेचा पट्टा का घ्या पांढरे साहेब, घ्या कुस्ती. मानतेश गणदे पहिला पुकार, समर्थ पाटील पहिला पुकार, विनायक चौगले, राहुल डुबेल यांनाही पहिला पुकार आहे.
समर्थ पांगलकर विरुद्ध मोरे म्हणून आहे.
तुम्ही निर्णय घ्या.
पृथ्वीराज मोरे, पृथ्वीराज मोरे यायचं त्याने. पृथ्वीराज मोरे.
कपडे काढा पैलवान, कपडे काढा. विनायक कपडे काढ, रोहित म्हणले कपडे काढ, गणेश कपडे काढ.
खाली बस, खाली बस, खाली बस.
हे, पृथ्वीराज पृथ्वीराज मोरे, पृथ्वीराज मोरे चाल खंडेराजुरीचा पृथ्वीराज चाल मैदानामध्ये आणि चालवले.
नाही, अगदी बरोबर आहे. आणि पुन्हा कब्जा घेतला अमोल मानेनं.
दोन नंबरची कुस्ती होती विशालची. हे पण गरीबाघरचंच पोरगा आहे बाबा. पहिलवानाची तब्येत कशी पाहिजे? नाकाला ओलांबा लावला की न टाकत्या पायाच्या अंगठ्याला लागतोय तो पैलवान, नाहीतर मध्ये अर्धा फूट पोटच असते.
कुडनूर गावचा तुफानी मल्ल अमोल माने मोळी डावावरती विजयी.
कुस्ती बघितल्या आणि गेल्या वर्षी शिक आणि धाक लावण्याचा प्रयत्न. याचं नाव त्या पोरग्याकडे बघा, संदीपकडे. सोन्याचं पाणी अंगावर ओतून आल्यासारखं. हिंद केसरी मारुती माने कशी होती? अहो, हिंद केसरी मारुती मानेने राजीव गांधी यांनी बघितलं खासदार केलता, राज्यसभेचे खासदार नुसतं बघितलं मारुती मानेला.
उपमहाराष्ट्र केसरी संदीप मोटे ढाक डावावरती विजयी.
अरे.
तमाम कुस्ती शौकीनांचं, पैलवानाचं, वस्तादांचं मी कुस्ती निवेदक मार्शल चिपरीकर.